मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज व्हिडिओ बनवतोय तो घोणसवर. जी घोणस आहे त्या बरणीतून पण तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, तर त्यापेक्षा फोटो तर चांगला दिसेल. तर फोटो दाखवतो बाजूला, फोटोच बघा. साईडने असे गोल डब्बे असणार, वरून या प्रकारे तिच्यावर डिझाईन राहणार अशी. त्याला इंग्लिशमध्ये चैन वायपर पण म्हणतात, इंग्लिशमध्ये रसल वायपर, चैन वायपर, मराठीमध्ये घोणस व हिंदीमध्ये चिठ्ठी. आणि खेड्यातले जे लोक आहे ते तिला परोड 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 म्हणतात. तर हेमोटॉक्सिक नावाचं विष असतं, हायली व्हेनमस जाल विषारी साप आहे. तर चुकीनं पण याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कधी करायचा नाही आहे सर्पमित्राशिवाय. शेपटीनं पकडतात, तर त्याच्यात छोटे जे साप असतात, छोट्या साईजचे घोणसचे बेबी पिल्लं थोडे, त्याला कधी शेपटीनं पण पकडायचं नाही, कारण वर पण तो अटॅक करू शकतो. आणि तो चावल्याच्या नंतर बोट कापल्यावर कसा त्रास होईल त्या प्रकारे तुमच्या हाताचा पूर्ण त्रास होत राहील. व सूज, त्याची जी सूज असते, ही सूज इथं चावला समजा तर तुमची सूज हळूहळू वाढत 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 इथपर्यंत येणार. जसं नाक चावल्यावर सूज इथपर्यंत येईल, थोडी सूज राहील, पण घोणस चावल्यावर पूर्ण हात हा तुमचा सुजून जाईल. आणि घोणस चावल्याच्या नंतर कधी कपडा बांधायचा नाही हाताला. कपडा जर बांधला तर तुम्हाला हात कापावा लागू शकतो, कारण पूर्ण डॅमेज करून टाकतो तो स्किन. त्याचं जे विष असतं ते पूर्ण डॅमेज करणार हात, आणि 4-5 महिने 6 महिन्यापर्यंत सुद्धा नीट होत नाही माणूस, विलाज होत नाही त्याच्यावर व्यवस्थित. तर पट्टी बांधायची नाही घोणस चावल्याच्या नंतर. त्याच्यात हेमोटॉक्सिक नावाचं विष असतं, त्यामुळे पट्टी बांधायची नाही. वायपर जातीचा साप आहे आणि हा जेवढे पण वायपर आहे हे पिल्लांना जन्म देतात डायरेक्ट. तर घोणस पण डायरेक्ट पिल्लांना जन्म देते. 30, 40, 50, 60. तर याचं रेकॉर्ड आत्तापर्यंत 104 पिल्लांचं आहे घोणसचं. तर हिचे जे दात असतात सगळ्यात मोठे दात, घोणसचे जे दात असतात सगळ्यात मोठे दात असतात सापांमध्ये असे. आता या फोटोत बघा, फोटोप्रमाणे याचे दात असतात. आणि हे चावल्याच्या नंतर जे गँग्रीन होतं ते कशा प्रकारे होतं त्याचे पण फोटो बघा इथं.
आणि त्याचे जे दात आहे ते काढण्याचा प्रयत्न जे गारुडे कोणी बघत असेल माझा व्हिडिओ तर गारुड्यांनी कधी त्याचे दात काढण्याचा प्रयत्न करू नका. तसे तुम्ही नागाचे दात काढता तसे याचे जर दात काढले तर त्याला ऑलरेडी दुसरे दात तयार असतात, तिथं ते हिरड्यांमध्ये लपलेले असतात. तर दात तुम्ही जर समज म्हटले दात काढलेले आता घाबरायचं नाही, पण त्याला ऑलरेडी लगेच दुसरे दात तिथं तयार असतात. तर गारुड्यांनी जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर दात काढायचे नाही. तर बरेच सर्पमित्र पण घाबरतात या सापाला पकडायला. ज्या त्याची जी चावण्याची पद्धत असते, त्याची जी हाईट आहे <clears throat> त्याच्यापेक्षा डबल तो जंप मारून चावू शकतो. चावून वीज सोडून वापस येणार 1 सेकंदाच्या आत. इतका खतरनाक साप आहे. तर नागापेक्षाही खतरनाक. जसा नागावर पिक्चर आलेला आहे तसा घोणसवर मण्यारवर पिक्चर आले नाही, त्यामुळे लोकांना माहिती नाही या सापाबद्दल का हा साप कसा आहे. आणि भरपूर खेड्यातले लोक मला फोन येतात, आमच्या विहिरीत अजगर पडला आहे, आमच्या घरात अजगर निघाला. तर अजगर हा आपल्या भागात, माझ्या वैजापूर शहरात इथं अजगर आढळत नाही. तर तो अजगर नसतो, हा घोणस असतो. त्याला नीट बघा, नीट ओळखा. आणि जसा हा डुरक्या घोणस आहे, हा बिनविषारी, याचा पण फोटो दाखवतो, याचा पण फोटो बघा. हा डुरक्या घोणस, हा बिनविषारी असतो, सेम तसाच दिसतो पण भरपूर फरक असतो दोघांमध्ये, अजगरमध्ये पण डुरक्या घोणसमध्ये पण. आता हा जो फोटो आहे हा बघा इंडियन रॉक पायथन, व हा जो फोटो आहे हा बघा सँड बोआ, ज्याला डुरक्या घोणस म्हणतात मराठीत, आणि हा रसल वायपर घोणसचा. तर भरपूर फरक असतो. डिझाईन बघा, यांची जी डिझाईन असते ती डिझाईन बघा. तर इतका खतरनाक साप आहे म्हणून याला मारायचं नसतं, हा बळजबरी चावत नसतो. जर तुमचा पाय पडला शेतात काम करताना, जर तुमचा हातपाय पडला तरच तो चावतो. आणि या थंडीच्या दिवसात हा जास्त निघतो, तसा निघत असतो पण थंडीच्या दिवसात जास्त निघतो. तुमच्या त्याला मारायचं नाही. तुमच्याजवळ कोणी सर्पमित्र असेल तर त्याला कॉल करायचा, तो पकडून त्याला जंगलात सोडण्याचं काम करेल. आणि कृपा करून मारू नका. शिट्टीसारखा हा कुकरची जशी शिट्टी असते त्या प्रकारे हा आवाज करत असतो. ज्यावेळेस तो चिडला, जसा नाग फणा मारतो, चिडल्यावर फुसफुस आवाज करणार, त्या प्रकारे घोणसचा शिट्टीच्या आपली कुकरची जशी शिट्टी असते त्या प्रकारे घोणस आवाज काढत असते. तर ती माणसाला घाबरवण्यासाठी आवाज काढत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या सापाची माहिती घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.